हॅलो एव्हरीवन, मी प्रियंका सकपाळ तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आहे. 2026 आलेला आहे आणि सगळ्यांना उत्सुकता आहे की आता आपल्या राशीसाठी 2026 मध्ये काय काय घडणार आहे, म्हणून आपण घेऊन आले आहोत आज धनु म्हणजे Sagittarius या राशीसाठी 2026 हे वर्ष कसं असणार आहे. ठीक आहे, सुरुवात करूया आपण आपल्या साई tarot ने, म्हणजे गुरूंचा काय संदेश आहे. तुम्ही ज्याही गुरूंना मानता त्या गुरूंचा तुमच्यासाठी काय संदेश आहे त्याने आपण सुरुवात करूया. पाहूया काय आहे. 1176 लिहा आणि माझ्या एनर्जी सोबत कनेक्ट करा, डबल टॅप करा आणि व्हिडिओला लाईक करा, त्याच्यामुळे आपल्या एनर्जीज एक्सचेंज होत असतात. बघूया आपण साई tarot ने तुमच्यासाठी काय आहेत मेसेज. खूप सुंदर. सगळ्यात पहिले तर तुम्हाला ना लोकांची पारख नाहीये कदाचित, म्हणून तुमच्यासाठी हा मेसेज आलाय, recognise the reality behind the mask. ठीक आहे, प्रत्येक माणूस समोरनं जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये येतो ना तेव्हा दोन मुखवटे घेऊन येतो, तर तुम्हाला ओळखायचंय की या समोरची व्यक्ती ऍक्च्युली कशी आहे, आतून कशी आहे. दुसरं आहे क्रश निगेटिव्हिटी. 2026 मध्ये निगेटिव्ह थिंकिंगला थारा नाही, म्हणजे तुम्ही कुठल्याही संकटाला सामोरं जात असाल 2026 मध्ये कुठल्याही गोष्टीत, तर तुम्हाला सगळ्यात पहिले निगेटिव्ह थिंकिंग थांबवायची आहे. आणि तिसरं आणि महत्वाचं, removing hurdles. Baba will remove the hurdles and make your path smoother. म्हणजे तुमच्या 2026 मध्ये तुमच्या आयुष्यात येणाऱ्या कोणत्याही अडथळ्यांना तुमचे गुरूंनी आधीच बाजूला केलेलं आहे तुमच्या रस्त्यामधून. तो चिंता नसावी. फक्त तुम्हाला लक्षात काय ठेवायचं, निगेटिव्ह विचार करायचे नाहीयेत आणि योग्य अयोग्य माणसं ओळखायला शिका. कुणावरही डोळे मिटून विश्वास ठेवू नका. ठीक आहे, आता आपण बघणार आहोत एंजल कार्ड्सने की तुमच्यासाठी मेसेज काय आहे. एंजल कार्ड्सने तुमच्यासाठी काय मेसेज आहे 2026 साठी. तुमचे एंजल्स तुम्हाला काय सांगू इच्छितात? एंजल्स सांगू इच्छितात की रिकव्हरी, कम्युनिकेट क्लिअरली आणि नो नीड टू वरी. मगाशी आलंच होतं की तुमच्या गुरूंनी तुमच्या मार्गातले सगळे अडथळे आधीच दूर केलेले आहेत. एंजल कार्ड्स पण सांगतात नो नीड टू वरी, म्हणजे खूप जास्त ना ओव्हर थिंकिंग करू नका, टेन्शन घेऊ नका, सगळं व्यवस्थित होईल. तुम्हाला काय करायचंय, फोकस कशावर करायचा आहे तुम्हाला, रिकव्हरीवरती. तर धनुराशीच्या लोकांनी 2026 मध्ये जुन्या गोष्टी ज्या काही तुमच्या मनाला लागल्या असतील let go करा, ग्रजेस कोणते ठेवून मनामध्ये राहू नका. आणि मेन म्हणजे स्वतःच्या रिकव्हरीकडे, म्हणजेच तुम्हाला मेडिटेशन करायचंय किंवा फिजिकल हेल्थची काळजी घ्यायची आहे, स्वतःसाठी लक्ष द्यायचंय. आणि तिसरं कम्युनिकेट क्लिअरली. ज्याही बाबतीमध्ये तुम्हाला एखादं दुमत असेल, तुम्हाला त्याच्यावरती क्लॅरिटी नसेल कुठल्याही व्यक्तीबद्दल, तर कम्युनिकेट क्लिअरली. बघा मगाशी पण आलं होतं की चेहरे ओळखायला शिका. याचाच अर्थ काय की जर जरा जरी डाऊट वाटला एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या व्यक्तीच्या इंटेन्शन्स बद्दल, तर कम्युनिकेट क्लिअरली. म्हणजे काय, स्पष्ट बोला.
मराठीत, शुद्ध मराठीत काय आहे की जे मनात येतंय टेन्शन, जे काही तुम्हाला येतंय ते स्पष्ट बोला त्या व्यक्तीशी, ज्या व्यक्तीशी संबंधित तुमच्या मनामध्ये कुठलाही किंतु परंतु असेल. बघूया आपण आता सर्व काय म्हणतात पूर्ण महिन्याचं अनेक गोष्टींचं आकलन करणार आहोत आपण की तुमच्या आयुष्यामध्ये relationship, finance, career, business, health आणि जर तुम्ही स्टुडंट असाल तर तुमच्यासोबत कसं जाणार आहे ना, ओव्हरऑल एक रिडिंग 2026 मध्ये धनुराशीची कशी असणार आहे ते पण आपण बघणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा असेल तो प्लीज बेअर विथ मी. बघूया रिलेशनशिपमध्ये काय येत आहे धनुराशीसाठी. रिलेशनशिपमध्ये चांगले आलेत कार्ड्स, सगळे चांगले आलेत. सगळ्यात पहिले मी हे कार्ड्स तुम्हाला एक्सप्लेन करते. दिसायला स्केरी असलं तरी ते रिव्हर्स पोझिशनमध्ये आले, उलट आले म्हणून ते चांगले आहे. काय आहे की तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये कोणत्याही स्पेसिफिक किंवा रिलेशनशिपमध्ये आतापर्यंत जर तुम्हाला वाटत आहे की मी गुंतलोय, मी अडकले या नात्यामध्ये आणि बाहेर पडता येत नाही, कुणाला सांगताही येत नाही, मीच निवडलं होते नातं आणि आता माझ्याच घशाशी आलेलं आहे, अशा गोष्टी जेव्हा होत असतील ना तर तुम्ही 2025 पर्यंत तुम्ही हे सहन केले, 2026 मध्ये तुम्ही ह्यातनं बाहेर पडणार आहात. म्हणजे काय, टॉक्झिक रिलेशनशिप मधनं तुम्ही 2026 मध्ये बाहेर पडणार आहात. आता हे का होणार आहे, कुठले तरी पूर्वकर्म तुमचे चांगले असतील, ठीक आहे. जजमेंटचं कार्ड आलंय, सो एकदम अचानक एनलाइटिंग होणार आहे तुमच्यासाठी. तुमच्या आयुष्यात चांगली व्यक्ती येणार आहे कोणीतरी, कारण ते पूर्वकर्म संबंध असलेली व्यक्ती असेल, तुमचे सोलमेट्स असतील, काहीतरी गेल्या जन्मीचं नातं असेल, पण अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये 2026 मध्ये जर तुम्ही सिंगल असाल तर येणार आहे. आता ऑलरेडी तुम्ही मॅरिड आहात आणि जजमेंटचं कार्ड आलंय, तर याचा अर्थ काय आहे की तुमच्या नात्याला ना नवी दिशा मिळणार आहे, चांगलं होणार आहे, नातं अजून प्रगल्भ होणार आहे. रिलेशनशिपमध्ये एस ऑफ पेंटॅकल्स आलंय, सो तुमच्या लाईफमध्ये जी कोणी व्यक्ती येईल ती एक तर तुमच्यासाठी लक्की असेल, तुमची खूप जास्त प्रगती होईल त्या व्यक्तीच्या येण्यामुळे. ऑलरेडी मॅरिड असाल तर दोघं मिळून संसार इतका सुंदर फुलवाल, तुम्ही पैसे कमवाल एकत्र, पैसे जरी सिंगल इन्कम असेल घरात तरी त्या पैशाची इन्व्हेस्टमेंट दोघं मिळून वाईजली डिसिजन घ्याल. आता बघा क्वीन ऑफ वँड्स काय सांगते की दूरदृष्टीचे निर्णय घेतले जातील, है ना. थोडं डॉमिनन्स असेल रिलेशनशिपमध्ये कुठल्या तरी एका पार्टनरकडनं, शक्यतो जे काही लेडी आहे या रिलेशनशिपमध्ये त्यांच्याकडनं थोडं डॉमिनन्स असेल, पण ती एक योग्य निर्णय घेणारी व्यक्ती असणार आहे, त्याच्यामुळे सगळं छान अलबेल राहणार आहे रिलेशनशिपच्या बाबतीत. चांगलं आलंय. बघूया आपण तुमच्या करिअरच्या बाबतीमध्ये कार्ड्स काय सांगतात आपल्याला. करिअर धनुराशीचं कसं असणार 2026 मध्ये.
ओके, 2026च्या सुरुवातीला थोडं टेन्शन दिसत आहेत मला. तुम्ही खूप करिअरला घेऊन मन अस्वस्थ करून बसला आहात. तुम्हाला लिटरली झोप लागत नाही. अँक्सायटी, डिप्रेशनचे इश्यूज होताना दिसत आहेत. कारण तुमच्यासोबत कदाचित या वर्षाच्या सुरुवातीला काही घटना घडल्या असतील, म्हणजे डिसेंबर 25 मध्ये काही घडलं असतील ते तुम्ही कॅरी करताय, किंवा 26च्या स्टार्टिंगला असं काहीतरी घडलंय की त्याच्यामुळे, किंवा तुम्हाला असं टेन्शन आलं की काय होणार, काहीतरी अचानक घडलंय तुमच्या करिअरच्या बाबतीत. पण तुम्हाला सांगू का, पुढे जाऊन याच्यामध्ये काहीतरी चांगलं होणार आहे करिअरमध्ये. हे जे कार्ड आलेलं आहे टू ऑफ वँड्स, जे सांगतं की आता कुठे तुमची सुरुवात करिअरमध्ये प्रगती होण्याची दिसतीये मला 2026 मध्ये चांगलं आहे. आणि ह्यामुळे आता इम्पॅक्ट काय होणार आहे, तर तुमची फॅमिली हॅपी होणार आहे, करिअर तुमचं चांगलं होईल. त्याच्यामुळे कदाचित जर सिंगल असाल तुम्ही तर तुमची लग्न जमतील का, तर तुम्ही करिअरमध्ये खूप पुढे जाणार आहात. अगदी वर्षाच्या सेकंड पार्टमध्ये प्रगती होताना मला दिसते आहे. नेक्स्ट आपण बघूया बिझनेस करणाऱ्यांसाठी कसं आहे 2026. धनुराशीला बिझनेस करणाऱ्यांसाठी कसं आहे 2026. बिझनेसमध्ये तुम्ही ना एकदम काय म्हणतात टोकाची भूमिका घेणारी व्यक्ती यावर्षी दिसेल एक वेगळीच, जिला फक्त ध्येय अचीव्ह करायचं आहे, त्यासाठी ती काहीही करायला कितीही मेहनत रात्रीचा दिवस करायला तयार आहे, अशी व्यक्ती तुमच्या आतून डोकावते दिसते. The hierophant आहे तर कुठलाही निर्णय तुम्ही कुणाच्या सल्ला मसलतशिवाय घेणार नाही. एक गुरु योग्य भेटेल तुम्हाला, दिशा दाखवणारी व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये येईल. क्रिएटिव्ह आयडियाज होतील, त्याच्यामुळे बिझनेस खूप फळेल फुलेल. कारण तुम्ही तुमचा बिझनेस वाढवण्यासाठी, जसं मी हे म्हटलं की जेवढं तुम्हाला शारीरिक आणि बौद्धिक वापरता येईल तुमचं, तेवढं तुम्ही वापरताना मला दिसतंय. कारण the impress आणि नाईट ऑफ सॉर्ड दोन्ही सांगतं की शक्ती आणि युक्ती म्हणतात ना, दोन्हीचा परिणाम तुम्ही बिझनेसमध्ये योग्य प्रकारे घडवून आणताना मला दिसतंय. वर्षाच्या सुरुवातीला थोडं फायनान्शियल प्रॉब्लेम्स बिझनेसमध्ये फेस करताना दिसतंय, पण हे खूप टेम्पररी असणार आहे आणि ह्या प्रॉब्लेम मधनं तुम्हाला बाहेर काढायला तुमची जवळचीच व्यक्ती, नातेवाईक असेल नाही तर तुमचे पार्टनर असतील, पण ते छान साथ देतील. एवढं हे एक निगेटिव्ह कार्ड सोडलं ना तर बाकी तीनही कार्ड खूप छान आलेली आहेत. सो सल्ला देणारी एक व्यक्ती लाईफमध्ये येईल, गुरु तुमचा बिझनेसमध्ये कोणाला तरी गुरु मानाल तुम्ही. हा, दुसरं शक्ती युक्ती दोन्हीचा वापर करून बिझनेस वाढवताना मला दिसतंय. छान. त्यामुळे बघूया फायनान्सेस काय म्हणतात. तुमचे फायनान्सेस 2026 मध्ये कसे असणार आहेत.
खूप सुंदर. नेहमीप्रमाणे निगेटिव्ह कार्ड आलंय तर मी समजावणं माझं काम आहे. ह्या पैशांच्या मागे ना एवढी दमछाक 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 करू नका. सगळे कार्ड चांगले आले, 2026 छान जाणार आहे. पण उगाचच ओढून ताणून स्वतःला आजारपण येईपर्यंत ताणत बसू नका. फायनान्सेस छान जाणार आहे, टेन्शन घेऊ नका. कारण बघा स्ट्रेंथचं कार्ड आलेलं आहे, which shows की ओव्हरऑल तुमचे इन्व्हेस्टमेंट कधीच फेल जाणार नाही 2026 मध्ये. जे काही कराल ते इन्व्हेस्टमेंट अगदी तुम्हाला वाटलं की या इन्व्हेस्टमेंटवर डाऊट आहे तर त्या आधीच तुम्ही ते विड्रॉ कराल. कळलं का? म्हणजे कुठलीही सिच्युएशन डिप्लोमॅटिकली हँडल करण्यासाठी तुम्ही एकदम खंबीर असताना मला दिसताय. आता एट ऑफ वँड आणि नाईन ऑफ कप्स म्हणजे सुवर्ण काय म्हणतात, काय सुवर्ण अक्षरात लिहिता येईल असे क्षण की तुमच्या फायनान्सच्या बाबतीमध्ये नाईन ऑफ कप्स आलेला आहे, तर सगळ्या इच्छा पूर्ण होतील. म्हणजे तुम्हाला काही खरेदी करायचा तुमचा प्लॅन असेल 2026 मध्ये, घर, गाडी, जमीन, काहीही, तर ते पूर्ण होताना दिसतंय. मनासारख्या इच्छा, विश फुलफिलमेंट होताना दिसतंय. आणि प्रगती म्हणजे तुमचे पैसे दुप्पट सेव्हिंग होईल, वाढत राहतील. छान आहे, लक्ष्मी प्रसन्न आहे तुम्हाला 2026 मध्ये. चांगलं कार्ड आलेलं आहे. आता बघूया आपण तुमची हेल्थ कशी असणार आहे. हेल्थच्या बाबतीत कार्ड्स काय सांगता आहेत. Physical health no issue, emotional health yes. तुम्हाला 2026 मध्ये असं होऊ शकतं की काही नात्यांवरती परिणाम झाल्यामुळे, ठीक आहे, ब्रेकअप वगैरे, किंवा आपल्या आवडत्या व्यक्तीशी भांडण किंवा दुरावा, no distance relationship, long distance relationship failure, तशा कुठल्या गोष्टींमुळे का होईना, पण असं दिसतंय की तुम्ही गिव्हअप कराल सिच्युएशनला. आणि जेव्हा माणूस सिच्युएशनला गिव्हअप करतो तेव्हा तो शरीराने नाही पण मनाने खचताना तुम्ही मला दिसताय. आता बघूया आपण जर धनुराशीचे जे स्टुडंट्स आहेत, विद्यार्थी दशेमधल्या मुलांसाठी 2026 कसा असणार आहे. ओके, आलेल्या प्रत्येक अपॉर्च्युनिटीचा तुम्ही योग्य फायदा घ्याल. जे झालं वाईट, कमी मार्क पडले तर जास्त मार्क मिळण्याकडे तुमचा कल राहील. गुड न्यूज थोडी उशीर येताना दिसते, म्हणजे तुम्हाला तुमचे खूप जास्त श्रम तुम्हाला द्यायला लागणार धनुराशीला. थ्री ऑफ कप्स आलेला आहे, एन्जॉयमेंट करता करता शिक्षण होणार आहे आणि एस ऑफ हँड आहे, तो फायनल एक्झाम मध्ये तुम्ही तुमचा झेंडा रोवणार आहात, मार्क चांगले मिळणार आहेत. नाव एक रॅन्डम रीडिंग, मग ते कोणासाठी पण असेल, मग तुम्ही गृहिणी असाल, तुम्ही रिटायर्ड असाल, काही करत नाहीये तुम्ही, तुम्ही स्टुडंट पण नाहीये आणि तुम्ही कमवत पण नाहीये, काहीच नाहीये, तर बघूया सगळ्यांसाठीच कसं असणार आहे 2026. घराचं बांधकाम निघणार आहे, सगळ्यांच्या आवडीप्रमाणे डिस्कशन करून घरामध्ये काही चेंजेस करणार आहात. The lovers आहे, आयुष्यामध्ये खरं प्रेम काय असतं तुम्हाला 2026 मध्ये कळेल. The emperor आहे, महत्त्वाचे डिसिजन खूप दूरदृष्टीने घेतले जातील, ज्याचा लॉंग पिरियडमध्ये तुम्हाला फायदा होईल असे महत्त्वाचे डिसिजन घेतले जातील. मॅरेजेस ठरतील आणि खूप छान कार्ड आलेलं आहे. घर तुमचं स्वतःचं जर नसेल तर होईल. मगाशी पण आलं होतं घराचं बांधकाम वगैरे होईल. आयुष्यात कोणीतरी नवीन येणार हे पण आलं होतं. तर हे कार्ड सांगते लग्न नक्कीच जमणार आहे 2026 मध्ये. धनुराशीच्या लोकांसाठी घरामध्ये हॅपी हॅपी फॅमिलीचं एक चित्र असणार आहे. ओव्हरऑल सगळं छान आहे. असं होतं आपलं 2026 हे वर्ष. म्हटलं होतं व्हिडिओ जरा लांब होईल, तर बघा ऑलमोस्ट 12 मिनिटं झाली. सो प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि आपली फॅमिली अशीच वाढत राहू दे. Thank you, bye bye.